नमस्कार मित्रांनो, PM kisan samman nidhi योजनेचा हप्ता 2000 रुपयाचा हप्ता जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जर ज्या शेतकऱ्यांना हप्ता येत नसेल तर त्या शेतकऱ्यांसाठी ही दोन कामे करणे त्यांना अतिशय गरजेचं आहे. त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जुलै महिन्यामध्ये हप्ता येणार आहे, त्या अगोदर हप्ता येण्या अगोदर तुम्हाला ही दोन कामे करणं अतिशय गरजेचं आहे. तर तुमचा हप्ता येण्याचे हे दोन कारण असू शकतात. त्यामध्ये तुम्ही KYC केली नसेल तर तुम्ही KYC करण्यासाठी किंवा KYC तुमची झाली आहे का हे कसं चेक करायचं, तर त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. त्यामध्ये PM kisan samman nidhi हे आपल्याला टाईप करायचं आहे. पहिलीच वेबसाईट येईल, आपल्याला स्क्रीनवर तशा पद्धतीने दाखवत आहोत. पहिलीच वेबसाईट येईल, तिथं क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला PM Kisan KYC status दाखवलेला आहे, ते तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये गेल्यानंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि चेक करायचा आहे. तर यामध्ये जर KYC आपली झालेली असेल तर आपल्याला ऑलरेडी KYC is done अशा प्रकारचा मेसेज आपल्याला दाखवलेला जाईल. KYC झालेली नसेल तर त्यानंतर आपल्याला पुढील प्रोसेस करण्यासाठी विंडो ओपन होईल. तर दुसरं आहे की आपला आधार कार्ड हे आपलं DBT link आपल्या खात्याला लिंक असणं गरजेचं आहे. तर ते कशा पद्धतीने, तर त्यासाठी आपल्याला वेबसाईटला UIDAI या वेबसाईटला यायचं आहे आधारच्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला बँक सीडिंग स्टेटस इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधारला जो OTP, आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर OTP येईल, तर सबमिट OTP टाकून आपल्याला सबमिट करायचं आहे. यामध्ये आपलं बँक सीडिंग स्टेटस आपल्याला दाखवलं जाईल. त्यामध्ये कोणती बँक ॲक्टिव्ह आहे त्याच बँकेमध्ये आपला जो PM kisan samman nidhi योजनेचा जो हप्ता येणार आहे तो त्याच बँकेमध्ये येणार आहे. तर अशा प्रकारे ही दोन कामे जर तुमची असतील तर तुम्हाला PM kisan samman nidhi 2000 रुपयाचा हप्ता जुलै महिन्यामध्ये 100% येणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.